Pune महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापक विभाग व शिक्षण मंडळ विभागामार्फत स्वच्छ पुणे संकल्प दोन हजार सव्वीस राबवत असताना नेमकं पुणे महानगरपालिका कार्यालय आणि सावरकर भवनमधील जो अंतर आहे त्या ठिकाणी एवढी घाण व गलिच्छ लोकवस्ती राहत आहे. या गोष्टीकडे महानगरपालिका आयुक्त आणि घनकचरा व्यवस्थापक यांचे दुर्लक्ष होत असताना दिसून येत आहे. अतिशय गलिच्छ आणि घाणेरड्या लोकांची लोकवस्ती असल्याचे, सर्व फुटपाथवर सगळीकडे घाणीचे साम्राज्य असल्याचे दिसून येत आहे. त्या गोष्टीचा सर्वसामान्य जनतेला फार त्रास होत आहे. उघड्यावर शौचास बसणे, आंघोळी करणे, मांस शिजवणे अशा अनेक घाणेरड्या वस्तू पाहावयास मिळत आहेत. आरोग्याच्या दृष्टीने पाहता हे फारच हानिकारक असल्याचे दिसून येत आहे. या सर्व गोष्टीकडे पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांचे लक्ष कधी वेधले जाईल हा सर्वसामान्यांना पडलेला गंभीर प्रश्न आहे.